नमस्कार मित्रांनो, इन्व्हेस्टॉक्सच्या वीकली व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे चार स्टॉक्स सांगणार आहे ज्या स्टॉक्समध्ये तुम्ही येणाऱ्या आर्थिक वर्षामध्ये शॉर्ट टर्म टू मिड टर्मसाठी गुंतवणूक करू शकता. तर या चार स्टॉक्सना मी वीकली चार्टचा अभ्यास केलेला आहे आणि एक्झॅक्टली ब्रेकआउट लेवल कुठली आहे, म्हणजे आपली एंट्री लेवल कुठं असू शकेल आणि त्यासोबत आपला कुठला एक प्रोबेबल स्टॉप लॉस असू शकेल, म्हणजे रिस्क किती असेल, त्याबद्दल आपण चर्चा करूया. आणि तुम्ही देखील प्रॉपरली तुमच्या एंडनी या चार्टचा अभ्यास करा आणि तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेऊन या स्टॉक्समध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करू शकता. चला तर आपण डायरेक्टली चार्ट वरती जाऊया आणि एक्झॅक्टली हे चार स्टॉक कुठले आहेत हे पाहून घेऊया. मित्रांनो, पहिला जो चार्ट आहे हा एबी कॅपिटल म्हणजे आदित्य बिर्ला कॅपिटलचा आहे. या ठिकाणी जर आपण याचा वीकली चार्ट बघितला तर एक जबरदस्त असा राउंडिंग बॉटम प्राइस फॉर्मेशन आपल्याला दिसेल. या राउंडिंग बॉटमला जवळपास 200 रुपयाच्या आसपास ब्रेकआउट येणं अपेक्षित आहे. जर का हा 200 रुपयाचा ब्रेकआउट आला तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये साधारणपणे 300 ते 350 रुपयापर्यंतचे लेवल्स पाहायला मिळू शकतात. तर याचा एक आयडियल स्टॉप लॉस या ठिकाणी सेफेस्ट स्टॉप लॉस जो दिसतोय तो 155 रुपयाच्या आसपास मला दिसतोय. तर 155 रुपयाचा स्टॉप लॉस म्हणजे खालच्या बाजूला 45 रुपयाची रिस्क आहे आणि वरच्या साईडला साधारणपणे 100 ते 150 रुपयाचा टार्गेट आहे. म्हणजे 1:3 risk to reward ratio या ठिकाणी आपल्याला आदित्य बिर्ला कॅपिटलमध्ये मिड टर्म ट्रेडच्या दृष्टिकोनातून आपण इथं विचार करू शकतो. 200 रुपयाचा ब्रेकआउट आल्यानंतरच या ठिकाणी आपण एंट्री घेणं हे अपेक्षित आहे. तर पुढचा जो शेअर आहे त्याचं नाव आहे जीएमआर इन्फ्रा. जीएमआर इन्फ्राचा जर का आपण मंथली चार्ट बघितला तर या ठिकाणी तुम्हाला देखील आदित्य बिर्ला सारखाच एक जबरदस्त असा राउंडिंग बॉटम दिसेल. तर हा जो राउंडिंग बॉटम आहे हा आदित्य बिर्ला कॅपिटल पेक्षाही मोठा आहे. साधारणपणे 2009 सालापासून हा एक राउंडिंग बॉटम या ठिकाणी दिसतोय. जवळपास 14 ते 15 वर्षाचं कन्सॉलिडेशन या ठिकाणी आपल्याला जबरदस्त दिसतोय. आणि या कन्सॉलिडेशनला जर का 94-95 रुपयाच्या आसपास हा या ठिकाणी ब्रेकआउट आला तर आपण 70 रुपयाचा या ठिकाणी स्टॉप लॉस कन्सिडर करू शकतो. साधारणपणे 25 ते 30 रुपयाची रिस्क आहे या ठिकाणी. आणि जर का आपण ही 30 रुपयाची रिस्क घेतली तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला साधारणपणे 150 ते 200 रुपयापर्यंतचे टार्गेट्स पाहायला मिळू शकतात. म्हणजे या ठिकाणी मिनिमम 1:2, 1:3 risk to reward ratio या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर हा जीएमआर इन्फ्राचा दुसरा स्टॉक आहे. तर तिसरा जो स्टॉक आहे हा युनियन बँकेचा स्टॉक आहे. युनियन बँकेचा जर आपण चार्ट बघितला तर आपल्याला असं लक्षात येईल की 2016 सालापासून या ठिकाणी कन्सॉलिडेशन आहे. एक कप अँड हँडलचं फॉर्मेशन आपल्याला दिसेल. तर या कप अँड हँडल फॉर्मेशनला साधारणपणे 160 165 रुपयाच्या आसपास वरच्या साईडला ब्रेकआउट येणं अपेक्षित आहे. जर का हा ब्रेकआउट आला तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला 250 पर्यंतच्या लेवल्स पाहायला मिळू शकतात. 250 ते 300 पर्यंत देखील लेवल्स या ठिकाणी युनियन बँकेमध्ये पाहायला मिळू शकतात. साधारणपणे mid term to long term देखील आपण याला कन्सिडर करू शकतो, कारण की हा पीएसयू स्टॉक आहे. या ठिकाणी फार अगदी लगेचच मोठी मुवमेंट येईल असं आपण गृहीत धरणं चुकीचं ठरेल. साधारणपणे या ठिकाणी आपण 120 रुपयाचा सेफ साईडला स्टॉप लॉस ठेवला पाहिजे. साधारणपणे 40 रुपयाची रिस्क असेल आणि वरच्या बाजूला जर का बघितलं तर साधारणपणे 100 रुपये जरी म्हटलं तरी 1:2, 1:2.5 आपल्याला या ठिकाणी रिस्क टू रिवॉर्ड रेशो मिळणं अपेक्षित आहे. तर हा तिसरा शेअर आहे युनियन बँकेचा. चौथा शेअर बघूया. चौथा शेअर कोणता आहे? तर चौथा शेअर आहे सुप्रजित इंजिनिअरिंग लिमिटेड. तर सुप्रजितचा या ठिकाणी वीकली चार्ट आहे. जर का आपण वीकली चार्ट बघितला तर या ठिकाणी तुम्हाला एक जबरदस्त असा अप फ्लॅग फॉर्मेशन दिसेल तर या अप फ्लॅग फॉर्मेशनला 450 रुपयाच्या आसपास 450 रुपयाला ब्रेकआउट येणं अपेक्षित आहे. जर का हा 450 रुपयाचा ब्रेकआउट आला तर आपण या ठिकाणी 400 रुपीजचा म्हणजे 400 रुपयाचा स्टॉप लॉस ठेवू शकतो आणि येणाऱ्या काळामध्ये साधारणपणे यामध्ये 550 ते 600 रुपयापर्यंतचे लेवल्स अपेक्षित करू शकतो. तर ओव्हरऑल हा चांगला सेटअप बनतो वाटतोय मला, टेक्निकली हा खूप चांगला वाटतोय. तर इथे देखील साधारणपणे 1:3 risk to reward ratio मिळू शकतो. जर का आपण 450 एंट्री घेतली आणि 600 रुपये जर का टार्गेट ठेवलं तर वरती 150 रुपयाची नक्कीच वरती आपल्या टार्गेट रेंज मिळू शकते. म्हणजे 50 रुपयाची रिस्क आणि 150 रुपयाचं या ठिकाणी टार्गेट सुप्राजित इंजिनिअरिंग मध्ये मला या ठिकाणी दिसतंय. तर हे चार इंटरेस्टिंग सेटअप मला सध्या दिसलेले आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये अजून कुठले इंटरेस्टिंग सेटअप जर का मला आयडेंटिफाय झाले तर ते नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. तर करंटली या चार सेटअप वरती लक्ष ठेवा आणि येणाऱ्या फायनान्शियल इयर मध्ये म्हणजे आर्थिक वर्ष 2024-2025 मध्ये नक्की या सेटअपचा विचार करा आणि जर का तुम्हाला या ठिकाणी ब्रेकआउट दिसले तर सांगितलेल्या स्टॉप लॉसने या ठिकाणी एंट्री घेण्याचा तुम्ही विचार करू शकता. तर आशा करतो ही शॉर्ट माहिती तुम्हाला आवडली असेल. जर का आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.